काळाच्या अनादी प्रवाहात एक दिवस असुरराज हिरण्यकश्यपू आपल्या पुत्रभक्त प्रल्हादाला त्रास देऊ लागला. पण त्या क्षणी श्री महाविष्णूंनी औदुंबराच्या लाकडी खांबातून प्रकट होऊन नरसिंह रूप धारण केले. त्या दिव्य स्वरूपाने त्यांनी हिरण्यकश्यपूचा संहार केला आणि आपल्या भक्त प्रल्हादाचे रक्षण केले. काही दिवसांनी त्या दुभंगलेल्या खांबाला पालवी फुटू लागली आणि त्याचेच औदुंबर वृक्षात रूपांतर झाले. प्रल्हाद विस्मित झाला आणि त्या औदुंबर वृक्षाची भक्तिभावाने पूजा करू लागला. एके दिवशी प्रल्हाद त्या वृक्षाखाली ध्यानस्थ बसला होता. तेव्हा तेजोमय प्रकाशातून श्री दत्तात्रेय प्रभू प्रकट झाले. त्यांनी प्रल्हादाला ज्ञानबोध दिला आणि कलियुगातील धर्मरक्षणाचा आशीर्वाद दिला. तेवढ्यात औदुंबर वृक्षानेही मनुष्यरूप धारण करून श्री दत्तांच्या चरणी नम्रतेने प्रार्थना केली. प्रभू, मला सुद्धा आपल्या चरणी स्थान द्या. तेव्हा श्री दत्तात्रेय म्हणाले, प्रत्येक औदुंबर वृक्षाच्या मुळाशी मी सूक्ष्म रूपात राहीन. तुझ्यामधून नरसिंहदेव प्रकट झाल्यामुळे कलियुगात मी नृसिंह सरस्वती नाव धारण करून अवतार घेईन असे माझे वचन आहे. त्या क्षणी आकाशात दैवी प्रकाश पसरला. औदुंबर वृक्ष पवित्रतेचे प्रतीक बनला आणि दत्तभक्तांच्या जीवनात श्रद्धा, भक्ती आणि कृपेचा दीप उजळला.